हैदराबादचा निजाम भारतात सामील व्हायला तयार नव्हता. एमआयएमच्या रजाकारांचा नेता कासिम रिझवी भारताविरुद्ध युद्धाला तयार होता. सरदार पटेल यांना काश्मीरपेक्षा जास्त हैदराबाद महत्वाचा होता. हैदराबाद भारतात पाहिजे होतं. भारतानं हैदराबादमध्ये थेट सैनिकी कारवाईपूर्वी खूपदा चर्चेतनं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. वाटाघाटीसाठी एकदा सरदार पटेल आणि कासिम रिझवीची भेट झाली. पटेलांनी रिझवीला विचारलं, तुम्हाला काय पाहिजे? रिझवी म्हणाला, मला तुमच्या हृदयात परिवर्तन पाहिजे. पटेल शांतपणे म्हणाले, ज्यांच्या हृदयात विष भरलेलं असतं त्यांच्या हृदयात परिवर्तनाची गरज असते. रिझवी उर्मटपणे म्हणाला, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही स्वतंत्र हैदराबादसाठी लढू, भारतात सामील होणार नाही. पटेल पुन्हा शांतपणे म्हणाले, तुम्हाला आत्महत्याच करायची असेल तर मी कसा थांबवू शकतो? पटेलांनी एवढं सांगूनही रिझवीचा धर्मांध मेंदू बदलला नाही. त्याला आपल्या एमआयएम संघटनेच्या ताकदीवर, रजाकारांच्या शौर्यावर अतिविश्वास होता. या अंधविश्वासावर रिझवीने निजामी राजवटीला आत्महत्या करायला भाग पाडलं. एकेकाळी जगात सगळ्यात श्रीमंत निजामाला होत्याचं नव्हतं करणारा लातूरचा वकील कासिम रिझवी. बघूयात काय होती ही रिझवीची एमआयएम. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. हिंदू हिताचा नारा देत सुरू झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि येत्या 2 वर्षात आणखी एक संघटना 100 वर्षाची होणार आहे. ही संघटना मात्र मुस्लिमांच्या हितासाठी सुरू झाली. संघाचं जसं नागपुरात मुख्यालय आहे तसं या संघटनेचं हैदराबादमध्ये मुख्यालय आहे, दारुसलाम. संघावर जशी बंदी आली होती तशी या संघटनेवरही बंदी आली होती. या संघटनेचं नाव आहे एमआयएम, मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन. 1927ला ही संघटना स्थापन झाली तेव्हा त्यात प्रमुख पद वगैरे नव्हतं. मुस्लिम एकता असं काही नाव ठेवायचं काही लोकांच्या मनात होतं. हैदराबादमध्ये जमलेल्या समविचारी मुस्लिमांनी स्थापन केलेली संघटना ही सुरुवातीला फक्त वाचनालय, शिक्षणाचा प्रचार अशी कामं करत होती. नवाज खान, मिर्झा मजहर अली बेग अशी सुरुवातीची काही 18 नावं होती. त्या काळी हैदराबाद संस्थानावर निजामाची सत्ता होती. हैदराबाद म्हणजे आज जेवढं आहे तेवढं नाही, ते होतं आताच्या तेलंगणा, कर्नाटक आणि मराठवाड्यातल्या एकूण 15 जिल्ह्यांचं मिळून हैदराबाद संस्थान. निजामाचे पूर्वज हे समरकंद भागातनं भारतात आले. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे बाहेरून आलेल्या निजामाला सगळ्यात पहिल्यांदा मदत केली, पद दिलं ते औरंगजेबानं. पुढे निजाम मुघल काळातली सर्वोच्च पदवी असलेले आसफ जहा बनले. हैदराबादची जास्त लोकसंख्या ही हिंदू, ती जवळपास 80%, पण सत्ता मुस्लिम निजामाची. 1920 पर्यंत हिंदू मुस्लिमांचा फार संघर्ष इथं झाला नाही. निजामाविरुद्ध छोटे मोठे बंड झाले, पण निजामाला इंग्रजांची साथ असल्यानं चिंता नव्हती. एकतर निजामाला आपल्या संपत्ती आणि सत्तेत रस, त्याला धार्मिक गोष्टीत फार लक्ष द्यायची गरज वाटत नव्हती.
हिंदू हे बहुसंख्य असल्यानं त्यांना दुखवण्यात आपलं हित नाहीये असाही विचार असावा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मीर ओस्मान अली या निजामानं गोहत्या बंदीचा ठराव केला होता. पण 1920 नंतर देशात झालेल्या हिंदू मुस्लिम दंगलीचं लोण हे सगळीकडे हळूहळू पसरत होतं. याच काळात हिंदू महासभा आणि आर्य समाज या संघटना सक्रिय झाल्या होत्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन झाला होता. मुस्लिम लीगही अस्तित्वात आली होती. मोपल्यांचं बंड झालं होतं. गावोगावात हिंदू मुस्लिमांवर होणारे अन्याय, अत्याचार हे बाहेर येत होते. MIM आधी सामाजिक काम करत होती. लग्नाच्या विधीमध्ये सुधारणा वगैरे अशा गोष्टी. ठराविक वर्ग सोडला तर तिची फारशी दखल घेतली जात नव्हती. पण अवघ्या 3 ते 4 वर्षात MIM ही राजकीय गोष्टीत भाग घ्यायला लागली. पण त्यावेळी MIM कशासाठी भांडत होती हे सुद्धा बघायला पाहिजे. हैदराबादवर निजामाची सत्ता असली तरी नोकरीमध्ये हिंदू बहुसंख्य होते. मुस्लिम हे नोकरीत असले तरी ते सुद्धा बाहेरचे जास्त होते. त्यामुळे स्थानिक मुस्लिम नाराज होत होते. स्वतंत्र भारतात ज्याप्रमाणे मुस्लिम आपल्या धार्मिक हक्कासाठी आवाज उठवतात त्याच्या अगदी विरुद्ध ते निजामाच्या काळात हिंदूंच्या धार्मिक हक्काच्या विरोधात आवाज उठवत होते. आर्य समाजानं हिंदूंसाठी पहिला सत्याग्रह केला. त्याने MIM सारख्या संघटनांना राजकीय मैदान मिळालं. मुस्लिम हे त्यांच्याकडे गोळा व्हायला लागले. आर्य समाज आणि हिंदू महासभा जशा हैदराबादमध्ये सक्रिय होऊ लागल्या तशी MIMच्या नेत्यांनी मुस्लिमांना चिथावणी द्यायला सुरुवात केली. MIMची स्थापना करणारे महमूद नवाज खान वगैरे लोक मुस्लिम समाजाचं प्रबोधन करण्याचं काम करत राहिले. त्यामुळे जनतेमध्ये ते फार प्रभावी ठरले नाहीत. MIM खऱ्या अर्थाने नावारूपाला आली ती बहादूर यार जंग यांच्या नेतृत्वाखाली. बहादूर यार जंग यांनी ही संघटना बांधली. काँग्रेससोबत चर्चा करून हैदराबादमधल्या मुस्लिमांना प्रतिनिधित्व मिळवून देण्याची तयारी सुरू केली. या चर्चा कधीच यशस्वी होऊ शकल्या नाहीत, कारण काँग्रेसला जबाबदार असं सरकार पाहिजे होतं. MIMचा उद्देश हा मुस्लिम हक्क एवढाच होता. MIM ही मुस्लिमांना विधानसभेत जागा, नोकरी आणि उर्दू भाषेसाठी भांडत राहिली. या दरम्यान इंग्रजांनी निजामाच्या राज्यामध्ये हस्तक्षेप सुरू केला, प्रशासन ताब्यात घेतलं आणि याच गोष्टीचा मुस्लिमांना राग आला. पण तो राग बहादूर यार जंग यांनी हिंदू विरोधात वळवला. निजामाने हैदराबादमध्ये काँग्रेसवर धार्मिक तेढ वाढवणारी संघटना म्हणून बंदी आणली. पण MIM आणि हिंदू महासभा निजामाच्या दृष्टीनं धार्मिक संघटना नव्हत्याच, त्यांच्यावर बंदी नव्हती. हळूहळू MIM इतकी मोठी झाली की 1939 साली MIMने निजामाला आंदोलन नाही तर थेट ॲक्शनची धमकी दिली. निजामानं मुस्लिम लीगच्या जिन्नांचा सल्ला घेतला, पण नेमकं दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सगळ्या गोष्टी 1944 पर्यंत शांत राहिल्या. दुसऱ्या महायुद्धानंतर पुन्हा MIM निजामाकडे मुस्लिमांसाठी हक्क मागायला लागली. पण MIMचे प्रमुख बहादूर यार जंग यांचं अचानक निधन झालं. MIM मध्ये धुसफूस सुरू झाली. बहादूर यार जंग यांच्यानंतर MIMचे अध्यक्ष झाले अब्दुल हसन.
सुधारणावादी विचारांच्या अब्दुल हसन यांनी काँग्रेससोबत हिंदू मुस्लिम ऐक्य या विषयावर चर्चा सुरू केली, करारही केला. पण याच गोष्टींचा राग येऊन अब्दुल हसन यांना एमआयएमच्या अध्यक्षपदावरनं हकलून देण्यात आलं आणि एमआयएमचा नवा अध्यक्ष आला, ज्याच्या मूर्खपणामुळं आणि धर्मांध वृत्तीमुळं जगातल्या सगळ्यात श्रीमंत निजाम आणि त्याचं राज्य उद्ध्वस्त झालं. निजाम म्हणजे mir osman ali khan. तो त्या काळचा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस होता. प्रचंड पैसे असून सुद्धा कंजूस असणारा माणूस अशी त्याची ख्याती. के. एम. मुन्शी नावाचे आपले अटर्नी जनरल भारताच्या वतीनं निजामाशी वाटाघाटी करायला गेले होते. ते असं लिहितात की एक अतिशय कृश, मळकी मफलर, जुनी शेरवाणी आणि टेलरकडनं आल्यावर कधीही इस्त्री केला नसेल असा पायजमा घातलेला माणूस दिसला. तो निजाम होता. हैदराबादच्या पंतप्रधान असलेल्या लियाक अलीनं त्याला वाकून नमस्कार केला तेव्हा मला खात्री झाली की हाच निजाम आहे. या निजामाच्या वाढदिवसाला भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला निजामाला नजराणा म्हणून एक सोन्याचं नाणं द्यावं लागायचं किंवा त्याच्या किमती एवढे पैसे द्यावे लागायचे. या निजामाच्या टेबलवरचा पेपर वेट हा काचेचा नाहीये तर खराखुरा हिरा होता, 185 कॅरेटचा. यावरनं निजामाची श्रीमंती किती असेल याचा अंदाज येईल. 50 बायका आणि हजारो नोकर होते. 25 लोक फक्त पाणी द्यायला होते आणि 10-12 लोक अक्रोड फोडून द्यायला. निजामाला इंग्रजांकडनं सगळ्यात जास्त म्हणजे 21 तोफांची सलामी दिली जायची. निजामाची स्वप्न ही खूप मोठी होती. त्याला जगातल्या मुस्लिमांचा नेता व्हायचं होतं, पण त्याच्या खेळी या सावध होत्या. त्यानं ऑट्टोमन साम्राज्याशी नातं जोडायचा प्रयत्न केला. तुर्की सुलतानाच्या मुलींशी आपल्या मुलाचं लग्न लावून दिलं, जेणेकरून मुस्लिम धर्मातली सर्वोच्च मान्यता म्हणजे खलिफा हे पद आपल्या घराण्याकडे येईल अशी त्याची खात्री होती. पण इंग्रजांनी ते होऊ दिलं नाही आणि निजामाने कधी इंग्रजांना दुखावलं नाही, कारण त्याला माहिती होतं की आपलं लष्करी सामर्थ्य फारच किरकोळ आहे. त्याला स्वतंत्र हैदराबाद पाहिजे होता, पण ते अवघड आहे याची त्याला खात्री होती, कारण हैदराबाद काश्मीर सारखा सीमेवर नाहीये. हैदराबाद देशाच्या मधोमध असल्यासारखा आहे. मग भारतापासून तो स्वतंत्र कसा राहणार? पण दुर्दैवानं त्याच्याकडे एक असा सल्लागार होता ज्याच्या मेंदूत विचार नाही तर फक्त द्वेष आणि अहंकार होता. त्याचं नाव होतं कासिम रिझवी. कासिम रिझवीकडे एमआयएमची अध्यक्षपदाची सूत्र आली आणि एमआयएमचा काळाकुट्ट असा इतिहास सुरू झाला. अलीगड मुस्लिम विद्यापीठात पदवी घेतलेला कासिम रिझवी निजामाच्या राज्यात आला, तो लातूरमध्ये. तिथं त्याची वकिलीची प्रॅक्टिस सुरू होती. तिथल्या स्थानिक गुंडांच्या केस लढता लढता कासिम रिझवी स्वतःच एमआयएमचं काम करायला लागला. कासिम रिझवीकडे एमआयएमची सूत्र आली त्याचवेळी आणखी एक घटना घडली. हैदराबादचे पंतप्रधान नवाब ऑफ छत्री यांनी काँग्रेसवरची बंदी उठवली. मग निजामानं नवाब ऑफ छत्रीला बदलून सर मिर्झा इस्माईल यांना पंतप्रधान नेमलं. पण मिर्झा इस्माईल सुधारणावादी मुस्लिम होते. त्यांना एमआयएमची पद्धत आवडत नव्हती. त्यांनी महात्मा गांधींशी चर्चा सुरू केली, सुधारणा करायला सुरुवात केली. एमआयएम ही हैदराबादमध्ये सत्तेत होती. त्यांना सुधारणावादी मिर्झा इस्माईल नकोसे झाले होते. मिर्झा इस्माईल राजीनामा देऊन निघून गेले. कासिम रिझवी तेव्हा गर्वाने म्हणाला, की आम्ही मिर्झा इस्माईलला पळवून लावलं आणि 1946 पासून निजाम पूर्णपणे कासिम रिझवी नावाच्या एका सामान्य वकिलाच्या हातातलं बाहुलं बनून गेला. निजामाकडे आर्थिक सत्ता होती, पण कासिम रिझवीकडे धार्मिक सत्ता होती. मुस्लिम त्याच्या भडकाऊ भाषणांना भुलून त्याला पाठिंबा देत होते. कासिम रिझवी निजामाला वाटेल तेव्हा हैदराबादमध्ये दंगल पेटवू शकत होता. निजामानं त्याच्या नादाला लागून भारतात सामील न होण्याचा निर्णय घेतला. निजाम इतका तोल हरवून बसला होता की त्यानं परदेशातनं शस्त्र विकत घ्यायची तयारी सुरू केली. त्यावेळी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेलं गोवा हे विकत घ्यायची तयारी सुद्धा सुरू केली, कारण हैदराबादला काही बंदर नव्हतं. निजामाला आपली मालमत्ता हलवण्यासाठी व्यापारासाठी एक बंदर आवश्यक होतं. गोव्यात बंदर बनवण्यासाठी गोवा विकत घ्यायला निजामानं एका इंग्रज सरदाराला मदतीला घेतलं होतं, पण ते काही शक्य झालं नाही. कासिम रिझवीचं काम जरी सैतानासारखं असलं तरी तो स्वतःला देवदूतच समजायचा. आपल्याला हैदराबाद भारतापासून स्वतंत्र करण्याच्या कामी अल्लानेच पाठवलं असं तो भाषणात सांगायचा. हैदराबादपर्यंत तरी ठीक होतं, पण तो स्वतःला देवदूत समजणाऱ्या या सैतानाला लाखो कट्टर अंधभक्त मिळाल्यावर तो बेतालच झाला. दिल्लीच्या तख्तावर निजामाचा झेंडा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं तो बोलायला लागला. बंगालच्या समुद्राच्या लाटा निजामाच्या साम्राज्याचे पाय धुवायला येत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असं तो बरगळू लागला. रिझवीला धर्मांधतेची नशा जरा जास्तच झाली होती. दख्खनमध्ये मुस्लिमांची सत्ता आणण्यासाठी मी माझ्या जीवाचीही पर्वा करणार नाही अशी अल्लाची शपथ एमआयएमच्या सदस्यांना तेव्हा घ्यावी लागायची. रिझवीनं हिंदू जनतेवर अत्याचाराची परिसीमाच गाठली. एमआयएमचे रजाकार कधी पाया तर कधी सायकलवर तर कधी ट्रकमध्ये संचलन करायचे. हजारोंच्या संख्येत हातात तलवारी घेतलेले, कधी हवेत गोळीबार करणारे रजाकार सामान्य हिंदू जनतेला धडकीच भरवणारे होते. भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं, पण हैदराबादमध्ये राज्य निजामाचं आणि दहशत रजाकारांची. रेल्वेवर हल्ले व्हायचे, गावात हिंदूंना जमा करून त्यांची कत्तल केली जायची, जिवंत जाळलं जायचं. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव असे अनेक स्वातंत्र्य सैनिक त्या काळात या अन्यायाविरोधात उभे राहिले. त्यांनी लढा दिला. एमआयएमच्या हैदराबादमधल्या मुख्यालयाचं नाव ही एक त्या काळची मोठी विसंगती होती. त्यांच्या मुख्यालयाला दार उल सलाम हे नाव होतं, जिथनं रिझवी सगळी दंगलींची आणि हिंदूंवरच्या अत्याचाराची सूत्र हलवायचा. पण दार उल सलाम याचा अर्थ होतो शांतीचं निवास. शांती जिथं निवास करते आणि घडतं मात्र सगळं उलटच. शेतकरी आणि मजूर अस्वस्थ होते. कम्युनिस्ट चळवळ तेलंगणामध्ये जोमात होती. कासिम रिझवीनं काँग्रेस आणि कम्युनिस्ट या दोघांनाही समान शत्रू मानत छळ सुरू केला. हैदराबादमध्ये धर्मांतराच्या घटनाही खूप घडल्या. के.एम. मुन्शी आपल्या पुस्तकात लिहितात की धर्मांतराची एक गंमत होती. भीतीनं काही हिंदू कुटुंबातनं एकाला धर्मांतर करू दिलं गेलं. तो दाढी वाढवायचा, पण त्याला घरातले लोक आपल्या पंक्तीत जेवून द्यायचे नाहीत. धर्मांतर केलेला पुरुष लांब जेवायला बसायचा आणि त्याच्या डोक्यात असायचं की एकदा निजामाची सत्ता गेली की पुन्हा हिंदू व्हायचं.
अर्थात सगळेच धर्मांतर केलेले पुन्हा हिंदू झाले नाहीत. आसिफ जाही या पुस्तकाचे संपादक असं लिहितात की आमचे आजोबा उस्मान बेगम अली सांगायचे की त्यांच्या संपर्कातले आणि ओळखीतले कितीतरी गुंड, मवाली, उनाड तरुण या संघटनेत सामील झाले होते. त्यांना स्वतःला रजाकार म्हणून घ्यायला बरं वाटायचं. आजोबा म्हणायचे, ज्यांना कुटुंबात, समाजात कुठलीही पत आणि स्थान नव्हतं असे कितीतरी लोक रजाकार बनले. दंडकशाहीमुळे त्यांना हिंसा आणि उत्पात माजवण्याचं बळ प्राप्त झालेलं होतं. रजाकार झाल्यामुळे समाजात धाक आणि दरारा निर्माण होत असे. ज्यांना समाजानं वाया गेलेला असं घोषित केलेलं होतं अशा कितीतरी उनाड तरुणांनी आपल्या आत्मिक सुखासाठी घरादाराचा त्याग करून ते रजाकार व्हायला हैदराबादला निघून गेले होते. अशा गुंड, मवाली, उनाड लोकांनी स्वतःच्या सुखासाठी समाजात विकृती माजवली होती. 15 ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला तेव्हा स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात काँग्रेसनं हैदराबादमध्ये घराघरावर तिरंगा फडकवण्याचं ठरवलं. पण निजामाच्या पोलिसाने ही गोष्ट होऊन दिली नाही. तिरंगे जप्त केले गेले. काँग्रेस कार्यकर्त्यांना आणि मुक्तीसंग्रामातल्या लोकांना अटक करण्यात आली. निजामाचा इंग्रज अधिकारी सर वॉल्टर हा चिंतेत होता. त्याला निजामाची काळजी होती. वॉल्टरनं निजामाला भारताशी जुळवून घ्यायला सांगितलं, पण यामुळे रिझवीसारखे माथेफिरू हे संतापले. त्यांनी थेट निजामाला धमकी द्यायला सुरुवात केली. रजाकारांच्या भीतीनं निजाम हैदराबाद स्वतंत्र आहे या भूमिकेवर ठाम राहिला. वॉल्टरने सुद्धा राजीनामा दिला आणि तो निघून गेला. आणखी दोन समजूतदार लोक उरले होते, ते म्हणजे नवाब ऑफ छत्री आणि नवाब अली यावर जंग. या दोघांनी सुद्धा राजीनामे दिले आणि निजामाकडे कुणीही सारासार विचार करणारा सल्लागार हा उरलाच नाही. पण लवकरच निजाम घाबरून गेला, कारण सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबाद भारतात विलीन करण्यासाठी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली. निजाम खासगीमध्ये लॉर्ड माउंटबॅटनकडे याचना करू लागला. निजामानं ब्रिटिशांना वेळोवेळी कर्ज दिलं होतं, युद्धात आर्थिक मदत केली होती. त्याला खात्री होती की ब्रिटिश त्याला मदत करतील. निजामाला इंग्रजांनी वॉल्टरची पुन्हा नेमणूक करण्यासाठी सांगितलं, कारण वल्लभभाई पटेलांशी वाटाघाटी करायला दुसरा योग्य माणूस तरी कुठे होता निजामाकडे. वॉल्टरनं शिष्टमंडळ दिल्लीला नेत एक कराराचा मसुदा बनवला होता. निजामानं आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून भारतात काही अटींवर सामील व्हायच्या करारावर सही करायचं ठरवलं. शिष्टमंडळ सकाळी हैदराबादवरून दिल्लीला जाणार होतं, पण मध्यरात्री शिष्टमंडळाच्या घराबाहेर कासिम रिझवीचे हजारो सशस्त्र रजाकार जमले. जीवाला धोका निर्माण झाला. निजामानं पुन्हा बैठक बोलावली. त्यात कासिम रिझवीनं निजामाला स्पष्ट सांगितलं की भारताशी करार करायचा नाही. शिष्टमंडळाने कारण विचारलं. रिझवीकडे काही कारण नव्हतं. त्याला फक्त इतकंच वाटत होतं की काश्मीरसारख्या अनेक प्रश्नांनी भारत कमकुवत होणार आहे, लवकरच भारताच्या अडचणी सुरू होतील, तेव्हा आपण हैदराबाद स्वतंत्र करू. शिष्टमंडळानं पुन्हा राजीनामा दिला. निजाम हतबल होऊन बघत राहिला. रिझवी निघून गेल्यावर निजाम म्हणाला की हा दीड दमडीचा गुंड वेडा झालाय. निजाम रिझवीला डोकेदुखी समजत असला तरी त्याने रिझवीचं ऐकून भारतात सामील व्हायला पुन्हा नकार दिला. निजाम हा रिझवीच्या हातचं खेळणं बनलं होता. रिझवीनं सांगितलेले लोक नवीन शिष्टमंडळात घेतले गेले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नवीन शिष्टमंडळात पिंगळे व्यंकटरामन रेड्डी नावाचे हिंदू व्यावसायिक होते. पण या शिष्टमंडळाला दिल्लीत कुणी विचारलं नाही, रिकाम्या हाती परत पाठवलं. याच वेळी एमआयएमनं पाकिस्तानच्या मुस्लिमांना भारतातल्या मुस्लिमांना मदतीचं आवाहन केलं. निजामाचा सल्लागार पाकिस्तानात जिनांना भेटायला गेला, पण जिना स्वतःच आजारी असल्याने भेटीचा काही फायदा होणार नव्हता. तरीही कासिम रिझवीनं आणखी एक क्रूर चाल खेळली. जिनांनी पाकिस्तानात नेलेले लाईक अली नावाचे अधिकारी हैदराबादचे पंतप्रधान म्हणून बोलायचा आग्रह त्याने धरला होता. निजामाने जिनांना विचारलं. जिनांनी आधी नकार दिला, पण लाईक अली एमआयएमच्या बाजूचा होता. लाईक अली हैदराबादचा पंतप्रधान होण्यासाठी परत आला आणि निजामाच्या सत्तेच्या शेवटाला कारण झाला. सरदार वल्लभभाई पटेलांनी निजामाच्या सारख्या शब्द फिरवण्याला कंटाळून सैनिकी कारवाई करायचं ठरवलं. त्याला नाव दिलं ऑपरेशन पोलो. रिझवी सारख्या माथेफिरूला वाटायचं की युद्ध झाल्यावर पाकिस्तान आपल्याला मदत करेल. अर्थात पाकिस्तानने हैदराबादला शस्त्र पुरवठा केला होता. नुकतंच दुसरं महायुद्ध संपल्यानं युरोपमध्ये जर्मनीची खूप अत्याधुनिक शस्त्र ही पडून होती. सिडनी कॉटन नावाच्या पायलट असलेल्या व्यापाऱ्याच्या मदतीनं पाकिस्तान ही शस्त्र हैदराबादच्या निजामाला पाठवत होतं, ज्या बळावर रिझवी युद्धाची भाषा करत होता. पण ऑपरेशन पोलोच्या 2 दिवस आधी मोहम्मद अली जिन्ना यांचं निधन झालं. निजाम अर्धी लढाई तिथंच हरला. हैदराबादमध्ये त्या काळी भारतातली सगळ्यात जास्त पोलो खेळाची मैदानं होती, त्यावरूनच नाव ठरलेलं ऑपरेशन पोलो. अर्थात भारतासाठी हा एक छोटा खेळच होता. एमआयएमच्या हातातलं खेळणं बनलेल्या निजामाला धडा शिकवणं. 13 सप्टेंबरला सुरू झालेली ही कारवाई अवघ्या 4च दिवसात म्हणजे 17 सप्टेंबरला पूर्ण झाली. निजाम शरण आला. दीड दमडीच्या धर्मांध गुंडांना वेळीच आवर घातला नाही तर राज्य गमावण्याची वेळ येते. निजामाला रिझवीचे लाड केल्याचा पश्चाताप झालेला होता, पण तोवर खूप उशीर झाला होता. इंग्रजांना कर्ज देणारा जगातल्या सगळ्यात श्रीमंत निजामाच्या वारसावर पुढे कर्जबाजारी व्हायची वेळ आली. हैदराबादवर दहशत असलेला कासिम रिझवी पाकिस्तानच्या एका गल्लीत कुठे आणि कधी मेला हे कुणी विचारलेही नाही. 17 सप्टेंबरला निजामाच्या शरणागतीच्या आधी सिडनी कॉटन नावाच्या शस्त्र पुरवठा करणाऱ्या व्यापारी निकालाचा अंदाज बघून तो पळून जायला निघाला. त्याच्याकडे विमान होतं, त्याच्यासोबत निजामाचे अनेक महत्वाचे लोक पाकिस्तानात पळून जात होते आणि त्याच जाणार होता भारताला हरवण्याचं स्वप्न बघणारा एमआयएमचा प्रमुख कासिम रिझवी. काही लोक सांगतात की रिझवी स्वतःहूनच भारतात राहिला, पळून गेला नाही. पण सिडनी कॉटन सांगतो की हैदराबाद सोडून जात असताना त्याला असं वाटलं की रिझवी विमानात बसलाय. विमान उड्डाण घेण्यासाठी धावपट्टीवर धावायला लागलं, पण मागे राहिलेला रिझवी नावाचा स्वतःला पराक्रमी म्हणवणारा नेता जीव वाचवण्यासाठी विमानाच्या मागे पळत होता, पण तो विमान पकडू शकला नाही. त्याला भारत सरकारनं अटक केली. तो 10 वर्ष जेलमध्ये राहिला. एमआयएम थंड झाली. 10 वर्षानंतर भारत सरकारनं त्याची सुटका केली ती एका अटीवर, रिझवीनं 2 दिवसात भारत सोडून पाकिस्तानात जायचं. त्या 2 दिवसात कासिम रिझवी पुन्हा एक काम करून गेला. रिझवीनं जाता जाता आपली बंद पडलेली संघटना एमआयएम नावाची संघटना दुसऱ्याच कुणाच्या तरी ताब्यात द्यायची ठरवली. जवळच्या लोकांना हैदराबादमध्ये मीटिंगसाठी बोलावलं, पण जमलेल्या 10-12 लोकांपैकी कुणीच एमआयएमची जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. शेवटी एक जण कसाबसा तयार झाला, ते होते अब्दुल वाहेद ओवेसी. रिझवीची एमआयएम आता ओवेसींची एमआयएम झाली. नाव ठरलं AIMIM, अर्थात ऑल इंडिया मजलिसे इत्तिहादुल मुसलमीन. त्याचा इतिहास आता पुढच्या भागात. हा संपूर्ण इतिहास तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.